नमस्कार मित्रांनो, world vinayak vastu papal या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण आपल्या घरातील सोळा दिशा आणि या दिशांचे प्रभाव माहिती करून घेऊया. आपल्या घरातील प्रत्येक दिशा खूप महत्त्वाच्या आहेत. सुरुवात आपण ईशान्य दिशेपासून करूया. ईशान्य दिशा ही पूर्व आणि उत्तर यांच्या मधली दिशा आहे, म्हणजेच नॉर्थ ईस्ट ही दिशा. या दिशेला ईश्वराचे अस्तित्व असते. या दिशेला ईश्वराचा वास असतो, म्हणून ही दिशा खूप पवित्र असते. वास्तुशास्त्रानुसार या दिशेला वास्तुपुरुषाचे डोके असते. ही दिशा आपल्याला मानसिक स्पष्टता देते, मेंटली स्टेबिलिटी देते, स्पष्ट विचार करण्याची शक्ती देते. ही क्लिअरिटी ऑफ माइंडची दिशा आहे, म्हणजेच मानसिक स्पष्टतेची दिशा आहे. ही दिशा आपल्या घरात बॅलेन्स असेल तर आपण स्पष्ट विचार करू शकतो. या दिशेच्या बाजूला ई एन ई ही दिशा आहे, म्हणजे ईस्ट नॉर्थ ईस्ट ही दिशा. ही दिशा मनोरंजनाची दिशा आहे, रिक्रिएशन फनची दिशा आहे. ही दिशा आपल्याला नेहमी प्रसन्नता देते, नेहमी नवं चैतन्य देते. ज्या घरात ही दिशा बॅलेन्स असते त्या घरातील व्यक्ती नेहमी प्रसन्न उत्साही असतात. या दिशेच्या बाजूला ईस्ट म्हणजे पूर्व दिशा आहे. ही दिशा आपल्याला सोशल कनेक्टिव्हिटी देते, आपले समाजातील स्थान दाखवते. ही दिशा आपल्याला समाजात प्रतिष्ठा देते, नावलौकिक देते, समाजातील संबंध चांगले टिकवते. ज्या घरात ही दिशा संतुलित असते त्या घरातील लोकांचे सामाजिक संबंध चांगले असतात. सरकारी कामात यश मिळते, सरकारी नोकरी मिळते, राजकारणात यश देखील मिळते. म्हणजे राजकारणात जी लोक निवडणुका करत असतात त्यांना यश मिळवून देते. या दिशेच्या बाजूला ई एस ई ही दिशा आहे. ही दिशा एन्झायटी आणि चर्निंग देते, चिंता मंथनाची दिशा म्हणून ओळखायची आहे. ही दिशा आपल्या घरात बॅलेन्स असेल तर आपल्या मनात कोणत्याही प्रकारचे गोंधळ, भीती राहत नाही आणि असंतुलित असेल तर आपल्या मनात भीती, चिंता निर्माण करते, मनात विचारांचा गोंधळ निर्माण करते, त्यामुळे आपल्याला योग्य निर्णय घेता येत नाही. ही दिशा जर आपल्या घरात बॅलेन्स असेल ना, आपल्या मनात कोणताही गोंधळ निर्माण होत नाही आणि आपण योग्य निर्णय घेऊ शकतो.
एन्झायटी आणि चर्निंग आपण दूर करू शकतो जर ही दिशा आपल्या घरात आपण बॅलन्स केली तर. या दिशेच्या बाजूला आग्नेय दिशा आहे, म्हणजेच साऊथ ईस्ट ही दिशा. ही दिशा आपल्याला धनप्रवाह देते, म्हणजे ज्या घरात ही दिशा बॅलन्स असते त्या घरात धनप्रवाह सतत चालू असतो. म्हणजेच ही दिशा फायर आणि कॅश लिक्विडिटीची दिशा आहे. ज्या घरात ही दिशा बॅलन्स असते ना त्या घरात मंगल कार्यसुद्धा होत असतात. या दिशेच्या बाजूला एस एस ई ही दिशा आहे. ही दिशा आपल्याला पॉवर आणि कॉन्फिडन्स देते, म्हणजेच शक्ती, ताकद आणि आत्मविश्वास देते. ज्या घरात ही दिशा बॅलन्स असते त्या घरातील लोकांमध्ये ताकद आणि आत्मविश्वास भरपूर असतो. या दिशेच्या बाजूला दक्षिण दिशा आहे. ज्या घरात ही दिशा बॅलन्स असते त्या घरात व्यक्तींना रिलॅक्सेशन मिळतं, म्हणजे ही दिशा आपल्याला रिलॅक्सेशन आणि फेम मिळवून देते, प्रसिद्धी मिळवून देते, आरामसुद्धा देते. या दिशेच्या बाजूला एस एस डब्ल्यू ही दिशा आहे. ही दिशा विसर्जनाची म्हणजेच डिस्पोजलची दिशा आहे. ही दिशा आपल्या मनातील वाईट विचार नष्ट करते. ही दिशा घरात या दिशेला कोणत्याही प्रकारचे नको असलेल्या गोष्टी ठेवल्या तरी चालतात. अडगळीची खोली बनवली तरी चालते. स्टोर रूम बनवू शकता आपण या ठिकाणी, जेणेकरून स्टोर रूममधल्या गोष्टी ज्या असतात ते नको असतात, ते डिस्पोज व्हायला मदत होतात. आपल्या घरातील शौचालयासाठी ही दिशा योग्य आहे, कारण ही मलमूत्र विसर्जनाचीच दिशा आहे. या दिशेच्या बाजूला नैऋत्य दिशा आहे. ही कला कौशल्याची दिशा आहे, रिलेशनशिपची दिशा आहे, नातेसंबंध टिकवून ठेवणारी दिशा आहे, स्टेबिलिटीची दिशा आहे. या दिशेच्या बाजूला डब्ल्यू एस डब्ल्यू ही दिशा आहे. ही दिशा सेव्हिंग आणि एज्युकेशनची दिशा आहे. ही दिशा ज्या घरात बॅलेन्स असते त्या घरात पैसे टिकून राहतात, विद्या अभ्यासात मुलांचे चांगले लक्ष लागते. या दिशेच्या बाजूला पश्चिम दिशा आहे. ही दिशा गेन्स आणि प्रॉफिटची दिशा आहे, म्हणजे फायदा आणि प्राप्तीची दिशा आहे. ज्या घरात ही दिशा बॅलेन्स असते त्या घरातील लोकांना व्यवसायात भरपूर फायदा होतो आणि ध्येय प्राप्त करण्यासाठी त्यांना मदत मिळते. या दिशेच्या बाजूला डब्ल्यू एन डब्ल्यू ही दिशा आहे. ही डिप्रेशनची दिशा आहे. ही डिप्रेशनची दिशा असल्या कारणामुळे या दिशेला जास्त वेळ आपण थांबायचं नाही. या दिशेला फक्त पाच ते दहा मिनिटं थांबलो तर आपल्या मनातील उदासीनता दूर होते आणि आपण प्रसन्नतेने काम करू शकतो. या दिशेला शौचालय बनवले तरीसुद्धा चालते, कारण आपण शौचालयामध्ये पाच ते दहा मिनिटं थांबतो, त्यामुळे आपल्या मनातील उदासीनता दूर होण्यास मदत होते. पण या दिशेला जर आपण जास्त वेळ थांबलो ना तर आपल्या मनात सतत निगेटिव्ह विचार येतात, नकारात्मक विचार येतात. त्या नकारात्मक विचार येण्यापासून आपल्याला जर स्वतःला वाचवायचं असेल ना तर घरामध्ये या दिशेला थांबायचं नाही. फायदा काय ते सांगतो. या दिशेला आपण पाच ते दहा मिनिटं जर थांबलो ना तर आपल्या मनातील उदासीनता दूर करू शकतो. म्हणूनच या दिशेला आपण जर शौचालय बनवलं तर शौचालयात आपण फक्त पाच ते दहा मिनिटं थांबतो आणि मग फ्रेश होऊन बाहेर येतो, तेव्हा आपल्या मनातील उदासीनता सुद्धा सगळी डिस्पोज झालेली असते, म्हणजेच दूर झालेली असते आणि फ्रेश माइंडनी आपण बाहेर येतो आणि त्यावेळेला आपल्याला बरंसुद्धा वाटतं. या दिशेच्या बाजूला नॉर्थ वेस्ट ही दिशा आहे, म्हणजेच वायव्य दिशा, बँकिंग सपोर्टची दिशा आहे, म्हणजेच बँकेचा पाठिंबा आपल्याला मिळतो. म्हणजे बँकेचा पाठिंबा म्हणजे नक्की काय, आपले पैसे बँकेत जमा होतात आणि ते गरजेच्या वेळेला आपल्याला बँकेतून काढता येऊन आपण त्या पैशाचा योग्य वापर करू शकतो. म्हणून ही दिशा खूप महत्त्वाची आहे. ज्या घरात ही दिशा बॅलन्स असते त्या घरातील लोकांचे बँक बॅलन्स चांगले असतात. या दिशेच्या बाजूला एन एन डब्ल्यू ही दिशा आहे. ही दिशा सेक्स अट्रॅक्शनची दिशा आहे, म्हणजेच वैवाहिक सुखाची दिशा आहे. ज्या घरात ही दिशा बॅलन्स असते त्या घरातील लोकांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते, अट्रॅक्टिव्ह असते आणि मुलांचे वेळेवर लग्न कार्यसुद्धा होतात. या दिशेच्या बाजूला उत्तर दिशा आहे, म्हणजेच मनी अपॉर्च्युनिटीची दिशा आहे, सुवर्ण संधीची दिशा आहे. ज्या घरात ही दिशा बॅलन्स असते त्या घरातील लोकांना सुवर्ण संधीचा योग्य वापर करून पैसे कमवत असतात. या दिशेच्या बाजूला एन एन ई ही दिशा आहे. ही हेल्थ इम्युनिटीची दिशा आहे, म्हणजेच आरोग्य सुदृढ ठेवणारी दिशा आहे. ही दिशा ज्या घरात बॅलन्स असते त्या घरातील लोकांचे आरोग्य सुदृढ चांगले असते. हे सर्व या दिशेचे प्रभाव मी तुम्हाला आज सांगितले. व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा.